तर आपण आज सायकल म्हणते मी आहे ना हा आत्म सायकलीने आपलं आत्मकथन केलेलं आहे या पाठामध्ये आणि ते आपण पाहणार आहे. तर यामध्ये सायकल म्हणते मी आहे ना यामध्ये जो पाठ दिलेला आहे त्या पाठात जणू काही सायकलच आपलं महत्त्व जे आहे ते आपल्याला सांगत आहे. आणि म्हणून या सायकलचा जो जन्म झालेला आहे तो फ्रान्समध्ये झालेला आहे. या सायकलला दुचाकी म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि एम डी सिवर्क हे या सायकलचे जन्मदाते आहेत. फ्रान्समध्ये या सायकलचा जन्म झालेला आहे आणि ही जी सायकल आहे ही सायकल अत्यंत उपयोगी अशी सायकल आहे. त्यानंतर जे थॉमस आहेत त्यांनी सुद्धा या सायकलीला त्या पॅन जे पॅन्डल आहे त्याला गती येण्यासाठी दंततबकडी बसवलेली आहे आणि त्यामार्फत तिचा जो वेग आहे तो वेग वाढण्यास उपयोग झालेला आहे. त्याच्यानंतर पुढे जवळजवळ दोनशे वर्षानंतर तिची जी गती कमी होती सायकलची, ती गती वाढवण्यासाठी अनेक शास्त्रज्ञांनी जे प्रयत्न केलेले आहेत तर त्यामध्ये डनलॉप, जॉन डनलॉप यांनी त्याला रबरी जो टायर आहे तिचा वापर केलेला आहे आणि त्यामुळे तिची गती वाढलेली आहे. तर अशा प्रकारे ही जी सायकल आहे ही सायकल या सायकलचा आज जगभरात प्रचार प्रसार झालेला आहे. आणि ही सायकल आज आपण पाहतो की जे आईवडील आहेत ते आईवडील आपल्या मुलांना सायकल ही सहजपणे घेऊन देतात. मुलांचे जरी मोठं होत असताना पहिलं जे वाहन जर असेल तर ते लाकडी घोडा असेल, परंतु दुसरं जे वाहन असतं ते म्हणजे सायकलच आहे. आणि ही सायकल आईवडिलांना घेऊन द्यायला सुद्धा काय आहे, तिची माफक अशी किंमत आहे, हलकी फुलकी आहे, परवडणारी आहे, शिवाय अपघात होण्याची भीती नाही. जरी समजा मुलांनी सायकल घेतलीच, तिचा वापर सुरू केला आणि त्याच्यावरून जरी ते पडले तरी सुद्धा तो थोडंफार काहीतरी खर्चटेल, परंतु जास्त मोठी दुखापत होणार नाही. पुन्हा तो त्यातून उठेल, पुन्हा सायकल घेईल, पुन्हा खेळायला लागेल आणि त्याच्यामधून एक त्याचा आत्मविश्वास हाच निर्माण होताना आपल्याला दिसतो. तर ही सायकल हे वाहन सहज वापरण्यासाठी सोपं असल्यामुळं हे जे मुलं आहेत त्यांना कोणतंही काम सांगितलं ते पटकन ऐकत असतात. त्यामध्ये समजा किराणा दुकानातून काही सामान आणायचं असेल, दूध आणायचं असेल, भाजीपाला आणायचा असेल, बाबांच्या गोळ्या आणायच्या असतील तर मुलं लगेच तयार होतात, सायकलीवर बसतात, ट्रिंग ट्रिंग करत लगेच पळत जातात सायकलवर बसून आणि आपलं साहित्य घेऊन येतात. त्यांना त्याचा कंटाळा येत नाही. शिवाय हे वाहन असं आहे त्याची अपघात होण्याची भीती नाही जास्त मोठ्या प्रमाणात, कारण वेग अत्यंत मर्यादित असा त्याचा वेग असतो. त्याच्यानंतर ही जी सायकल आहे या सायकलला एक परवाना जो म्हणतो आपण इतर वाहनांना परवाना लागतो तो परवान्याची गरज नाही, कारण इतर ज्या बाईक आहेत, मोटरसायकल आपण म्हणतो त्यांना परवाना लागतो की त्या मोठ्या वाहनांना परवाना लागतो, तसं या परवान्याची याला अजिबातही गरज नाही. आणि त्यामुळं हे एक चांगल्या प्रकारे हे जे साधन सहज सोपं, वापरण्यास सोपं असं हे सायकलचं साधन आहे आणि त्याचा सर्रास असा वापर केला जातो. आता ही जी सायकल आहे ही सायकल अत्यंत दोन दृष्टीने फायदेशीर आहे. एक म्हणजे वैयक्तिक फायदा आणि दुसरा म्हणजे सामाजिक फायदा. वैयक्तिक फायदा कसा, तर समजा आपण जो दररोज सायकलचा वापर करीत असेल ती व्यक्ती शरीराने तिचं आरोग्य जे आहे ते चांगलं राहतं, त्याची जी फुफ्फुस आहेत ती जास्त कार्यक्षम होतात, स्नायू बळकट होतात, म्हणजे हे त्याचे वैयक्तिक फायदे आहेत. आणि अजून वैयक्तिक फायदा म्हणजे या सायकलची किंमत सुद्धा अत्यंत आपल्याला परवडणारी असल्यामुळं आपला पैसाही कमी खर्चामध्ये आपलं जे वाहन आहे, सायकल हे जे वाहन आहे ते आपल्याला मिळत असतं. आणि म्हणून ही सायकल अत्यंत अत्यंत उपयुक्त आणि महत्त्वाची अशी आहे. त्याच्यानंतर या सायकलचा अजून फायदा म्हणजे हे वैयक्तिक फायदा झालाच, पण सामाजिक फायदा काय आहे तर या सायकलला पेट्रोल, डिझेल, राखेल असे कोणतंही इंधन लागत नाही आणि त्यामुळं त्याच्यावर जो खर्च होणारा जो पैसा आहे तोही आपला काय होतो, वाचतो. आणि म्हणून सायकल ही अत्यंत महत्त्वाची अशी आहे. शिवाय अजून काय फायदा देशाचा आपण केला जातो सायकलचा मोठ्या प्रमाणात वापर केल्यामुळं, तर सायकलचा वापर केल्यामुळं जे इंधन बचत होते, त्याच्यानंतर हे जे इंधन आहे हे आपल्याला बरंचसं इंधन हे परदेशातून आणावं लागतं आणि परदेशातून आणलेल्या इंधनावर आपला खर्च होतो आणि ते जे आपला जो पैसा आहे भारतीयांचा तो परदेशात जातो, आपलं चलन परदेशामध्ये जातं आणि तोही सायकल वापरल्यामुळं आपला फायदाच होतो, म्हणून हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की सायकल वापरल्यामुळं जे प्रदूषण आहे, आज आपण पाहतो आज मोठ्या मोठ्या शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण वाढलेलं आहे. हे जे कार वगैरे, मोटरसायकल वगैरे यांचा वापर केल्यामुळं आणि त्या प्रदूषण समस्या अत्यंत बिकट झालेली आहे. पण जर सायकलीचा वापर जास्तीत जास्त जर केला तर हे प्रदूषण होत नाही. म्हणजे तोही आपण एक सामाजिकदृष्ट्या देशाच्या दृष्टीने एक मोठा फायदा हे सायकल वापरल्याने होत असतो. आज आपण पाहतो की फ्रान्स हा जो देश आहे त्याच्यामध्ये पॅरिस या शहरामध्ये जास्तीत जास्त लोक या सायकलचा वापर करत असतात आणि म्हणून ही जी सायकल आहे ही सायकल अत्यंत महत्त्वाची आहे. आणि ही जी सायकल आहे या सायकलचा वापर आज लाखो लोक जगभर करताना आपल्याला दिसत आहेत आणि म्हणून ही सायकल आता तिच्यामध्ये रूपामध्ये भरपूर बदल झालेला आहे आणि म्हणून पर्यावरणाच्या दृष्टीने ही सायकल महत्त्वाची आहे. आणि तिचं आज आपण पाहतो पर्यटनासाठी वेगळी सायकल किंवा काही जे शर्यती असतील धावण्यासाठी म्हणून वेगळे सायकल, अशा प्रकारे त्याशिवाय सायकलला आता गिअर पण आलेले आहेत आणि त्यामुळे ते आता जास्त आधुनिक झालेले आहे. आणि म्हणून अशा जे आपल्याला पाहिजे त्याप्रमाणे आपण त्या सायकलची निवड करू शकतो आणि त्याच्यावर आपण जोरात धूम ठोकू शकतो. आणि म्हणून अशा प्रकारे या सायकलचं महत्त्व आहे. तर अशा प्रकारे ही सायकल आहे, त्या सायकलचा आपण सर्वांनी वापर केला पाहिजे.